नमस्कार, Urmila's Fun Kitchen मध्ये तुमचं स्वागत आहे. जसं हॉटेलमध्ये किंवा स्वीटोमध्ये जसे गुलाबजाम मिळतात तसेच आपण घरी बनवणार आहोत. तर मी त्यासाठी हे चितळेचे 200 ग्रॅमचं पॅकेट आणलेले, याच्यामध्ये 40 गुलाबजाम बनतात. तर चला आपण रेसिपीकडे वळूया. तर मी ते गुलाबजामचं पीठ घेतलेले, एक वाटी दूध घेतले आणि थोडीशी विलायची. गुलाबजामचं पीठ मळायच्या आधी आपण पाक तयार करायला ठेवूया. तर मी पाणी गरम करायला ठेवणार आहे. इथे मी 4 ग्लास पाणी घातलेले. आता 6 वाटी आपण साखर घातलेली. त्यानंतर आपण घालूया विलायची. आता हे मस्त उकळी येईपर्यंत चालू ठेवायचं आहे गॅस. मस्त अशी तार पकडली पाहिजे. आता आपला पाक तयार होतोय तोपर्यंत आपण पीठ मळून घ्यायचंय. आता आपण पिठामध्ये थोडं थोडं दूध ऍड करून पीठ मळायचं आहे आणि दुधाऐवजी पाण्याने मळलं तरीही चालतं. आता आपलं पीठ मळून झालेलं आहे. तर आपण याचे गोळे तयार करून घ्यायचे. हे बघा, असा मीडियम आकाराचा गोळा तयार करायचा आहे. आता आपले गोळे झालेले आहेत. आता आपण तेल गरम करायला ठेवूयात. आता आपण तेल गरम करायला ठेवलंय. तर आता आपण बघूया आपला पाक तयार झालाय का. तर पाक छान उकळी आलेले आहे, आटलं, पाणी कमी झालेलं आहे. आता बघूया चाशणी झाली का. असं हाताला चिटकत असेल, तार पकडत असेल तर म्हणायचं पाक तयार झालेला आहे. तर आपला पाक तयार झालेला आहे. आता आपण गॅस बंद करूया. आता आपलं तेल गरम झालेलं आहे. आता आपण गुलाबजामुन सोडायचे तेलात. स्लो गॅसवरच गुलाबजाम तळायचे, म्हणजे आतमधून शिजले जातील. फास्ट गॅसवर तळायचे नाहीये, कारण वरच्यावर तळले जातात, आतून कच्चेच राहतात. आता गुलाबजाम मस्त स्लो गॅसवर ब्राऊन कलर होईपर्यंत आपण तळायचे. आता बघा मस्त ब्राऊन कलर झालेला आहे. अजून थोडा ब्राऊन होईपर्यंत तळायचे. तळून झाले की त्यानंतर आपण पाकात घालूया. आता आपलं बघा मस्त ब्राऊन ब्राऊन कलर झालेला आहे. आता आपण काढून घेऊया.
आणि पाकात सोडूया. तर पाकामध्ये 20 मिनिटं तरी पाकामध्ये गुलाबजाम ठेवायचे, म्हणजे पाक गुलाबजाम मध्ये मस्त मुरतो. छान मुरला की मग टेस्ट पण खूप छान येते. आता आपले गुलाबजाम झालेले, तर आपण 20 मिनिटं मस्त पाकामध्ये मुरसपर्यंत ठेवूया. त्यानंतर खायला मस्त टेस्ट येईल. हे झाले आपले गुलाबजाम. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.